Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठ येथे दिनांक 20 जानेवारी रोजी कृषी महाविद्यालयाच्या सभागृहात Agricross State Cooperative Credit Society Limited यांच्या वतीने कृषी पदवीधरांसाठी सभासद नोंदणी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी कुलगुरू के. पी. गोरी हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून कुलगुरू इंद्रमुनी आणि मधुकर राजे आर्दड, तर विशेष उपस्थिती म्हणून आमदार सुरेशरावजी वरपुडकर, अविनाश पाठक, प्रकाश कापले, रामभाऊ घाटगे, धनराज केंद्रे, उदय खोडके, दत्तप्रसाद वास्कर, धर्मराज गोखले, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, प्राचार्य इस्माईल सर, विश्वंभर गावंडे, रवी पतंगे, तर या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून अनंत जगन्नाथ चोंदे पाटील हे होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की ॲग्रिकॉस हा देशाचा कणा आहे, त्यामुळे बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी या ॲग्रिकॉसशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे राज्यातील चारही विद्यापीठातील ॲग्रिकॉस यांना एकत्र करून मोठे संघटन उभे करावे लागणार आहे. त्यासाठी कृषी पदवीधरांसाठी सभासद नोंदणी करणे गरजेचे आहे. कुलगुरू इंद्रमुनी म्हणाले की लवकरच भारत सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात येणार असून विविध देशात कशा पद्धतीने शेती केली जाते, त्याच प्रकारे तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी हा भारत सरकारचा प्रोग्राम आहे, असे सांगून जास्तीत जास्त ॲग्रिकॉस यांनी सभासद नोंदणी करावी, असेही त्यांनी आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन रवी पतंगे यांनी केले.
चार कृषी विद्यापीठातून मिळून आज लाखो कृषी पदवीधर विविध क्षेत्रामध्ये, प्रशासकीय क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. परंतु ॲग्रिकॉस नावाने ही एकमेकांची ओळख आहे, परंतु राज्यातल्या कृषी पदवीधरांचं एक आर्थिक बेस संघटन उभं राहावं व आर्थिक क्षेत्रामध्ये क्रांती करावी, असा एक सर्वानुमते आमचा ठराव झाला. त्याच्यामध्ये राज्याचे माननीय साखर आयुक्त शेखर गायकवाड साहेब, माननीय सुनील पवार साहेब आणि इतर सर्व मान्यवर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राज्यातल्या कृषी पदवीधरांची ॲग्रिकॉस स्टेट कॉपरेटिव्हची राज्य सरकारकडून 13 ऑक्टोबरला मंजुरी मिळवून घेतली आणि त्याच्यानंतर आज राज्यामध्ये कृषी परिवर्तनाचं, आर्थिक क्षेत्रात क्रांती करायचं एक वार आज निर्माण झाले. त्याचाच भाग म्हणून आज आम्ही ज्या विद्यापीठामध्ये शिकलो ते वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आज लाखोच्या संख्येने कृषी पदवीधर आज शेअर्स खरेदी करत आहेत. आम्हाला नक्की विश्वास आहे, येणाऱ्या काळामध्ये आज MPSC, UPSCच नाही तर सर्व सेवाच्या क्षेत्रामध्ये कृषी पदवीधर नक्कीच चारी कृषी विद्यापीठाची मान उंचावण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
सर, कृषी पदवीधरच असणं आवश्यक आहे का आपल्या कोऑपरेटिव्ह बँकाला?
आम्हाला राज्य सरकारकडेच आम्ही मागणी करतानाच कृषी विद्यापीठ पदवीधरांची राज्यस्तरीय पतसंस्था मिळावी म्हणजे विशेष केडरची मंजुरी आम्ही राज्य सरकारकडून मंजूर करून घेतली. म्हणूनच कृषी पदवीधरच याचा सदस्य होऊ शकतो.
Thank you sir. Yes.